नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सी टी बाय ग्लोबल ऑनलाईनमध्ये सर्वांचं स्वागत आहे तर आज आपण ट्वेंटी प्लस एक्सपेक्टेड एम सिज बघणार आहोत नंबर आणि लेटर सिरीजवरती जे की तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये डायरेक्टली विचारले जाऊ शकतात किंवा इनडायरेक्टलीही विचारले जाऊ शकतात त्यामुळे या टेक्निक्स जे मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही यूज करायच्या आहेत एक्झाममध्ये जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स एक्झाममध्ये मिळत राहतील आणि त्यासोबतच तुमचा कॉन्फिडन्स हा एकदम वाढणार आहे त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका येणाऱ्या महाराष्ट्र एम बी सीई टी साठी आपण नवीन कम्प्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत यामध्ये तुमच्याकडून पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे एक्सपर्ट कडून तुम्हाला गायडन्स मिळणार आहे लाईव्ह सेशन्स यामध्ये तुम्हाला मिळतील ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील टॉपिक वाईज एमसीक्यूज तुम्हाला मिळणार आहेत जेणेकरून प्रत्येक टॉपिक बद्दल तुम्हाला डिटेल एक सोल्युशन मिळेल आणि डिटेल स्टडी तुम्हाला करता येईल फुल सिलेबस नोट्स मिळणार आहेत तुम्हाला जे की आपले पूर्ण युनिट्स आहेत त्यामध्ये कव्हर होतील फुल सिलेबस टेस्ट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त मॉकटेस्ट त्याल प्रॅक्टिस कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स हा अत्यंत वाढणार आहे फुल सिलेबस एम सी क्यू सिरीज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे ठीक आहे यामध्ये याचं पी डी एफ तुम्हाला मिळेल जेणेकरून तुम्ही कुठेही केव्हाही कधीही वाचू शकता आणि अभ्यास करू शकता तर यासाठी नवीन बॅच जी आहे आपली एक पासून सुरुवात आहे आजच इनरॉल करा है या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा ऍप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता बघा पहिला प्रश्न आहे नंबर सिरीजचा आहे आपल्याला काही नंबर दिलेला असता तर एक शेवटी जो सिक्वेन्स आहे त्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आपल्याला दिसेल मग त्या क्वेश्चन मार्कच्या जागी आपल्या ऑप्शनपैकी कुठला अंक येईल असा आपल्याला प्रश्न विचारला जातो राईट मग दोन दिलेला आहे सहा बारा वीस तीस आणि मग इथे काय येईल आता याला कसं विचार विचारात घ्यायचंय की अगोदर एक तर प्लस करायचंय इन्टू करायचंय डिवाइड केलेलं आहे काय केलेलं आहे आपल्याला जाणून घ्यायचंय ठीक आहे सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला करायची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मध्ये फरक किती आहे राईट या ठिकाणी चारचा फरक आहे करेक्ट या ठिकाणी सहाचा फरक आहे या ठिकाणी आठचा चा फरक आहे या ठिकाणी दहाचा फरक आहे ठीक आहे समजते का दोन दोन ने वाढलेला आहे या ठिकाणी है ना दोन आणि सह, चार सहा चार आणि दोन सहा सहा आणि सहा बारा राईट करेक्ट सहा मध्ये दोन घातले आठ झाले मग आठ आणि बारा वीस बरोबर आठ मध्ये दोन घातले दहा वीस आणि दहा तीस बरोबर आता याच्यामध्ये दोन घालायचे म्हणजे इथे किती बारा मग तीस आणि बारा किती होतात तर बेचाळीस होता बेचाळीस आहे का ऑप्शनमध्ये आहे ऑप्शन सी आपला एक्झॅक्टली करेक्ट आन्सर येणार आहे समजलं एक्झॅक्टली करेक्ट आन्सर येणार आहे बघा आणखीन प्रश्न बघूया म्हणजे आपल्याला व्यवस्थितपणे सोडवता येईल बघा पुढे पाच पंधरा पंचेचाळीस एकशे पस्तीस किती पाच पंधरा पंचेचाळीस एकशे पस्तीस आता इथे काय केलेलं आहे बघा इथे बघायला गेलं तर आपल्याला दहाचा आकडा आहे इथे बघायला गेलं तर तीसचा आकडा आहे इथे बघायला गेलं तर खूपच मोठा अंतर आहे तर आता इथे या पद्धतीने आपल्याला सोडवता येणार नाही मग इथे इंटू केलेला आहे का म्हणजे गुणाकार केलेला आहे का बघा बरोबर आहे पाच त्रिक पंधरा है ना पंधरा त्रिक पंचेचाळीस असं उत्तर येते येते ना मग त्यासोबतच पंचेचाळीसला तीनने गुणलं तर एकशे पस्तीस होतं त्याचप्रमाणे तुम्ही एकशे पस्तीस ला तीन ने गुणा उत्तर काय तर बघा एकशे पस्तीस गुन्हेले तीन जर केला आपण तीनापाची पंधराला पाच साला एक तीन त्रिक नऊ एक दहा ला शून्य हातचा एक तीन एक तीन आणि एक चार चारशे पाच आहे का मध्ये आहे चारशे पाच समजलं चारशे पाच याचं ये उत्तर येणार आहे आता काही वेळा गुणाकार असू शकतो काही वेळा बेरीज असू शकते काही वेळा वजाबाकी असू शकते काही वेळा भागाकार असू शकतो काही वेळा संख्याचा वर्ग असू शकतो है ना काही असू शकतं सो so, आपल्याला प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा आहे एक दोन संख्या आपल्याला कळली की पुढचं ऑटोमॅटिक कळायला ला लागतं आता हे तर झाले आपले नंबर सिरीज आता आपल्याला बघायचं आहे अल्फाबेटिकल म्हणजेच लेटर सिरीज ठीक आहे आता काय काय दिलेलं आहे बीई एच के एन आणि क्वेश्चन मार्क ठीक आहे आता यामध्ये हे सोपं असतं लेटर सिरीज सोपं असतं कारण यामध्ये आपल्याला फक्त Uh, काय म्हणतात त्याला एक तर एक संख्या सोडून दोन संख्या सोडून एक हा एक भाग असू शकतो आणि दुसरा भाग म्हणजे यामध्ये आकडा uh, जो आहे दोनच्या अंतराने आकडा तीनच्या अंतराने आकडा है ना किंवा असंही असू शकतं की बेक बे है ना बे दोन चार म्हणजे चारच्या चा गॅपने पुढचा अल्फाबेट बेहरिक सहा सहाच्या गॅपने पुढचा आकडा असंही असू शकतं ठीक आहे बघा आता या का यामध्ये काय दिलेलं बी एक तर तुम्हाला काय करायचं आहे एबीसीडी पटापट काढून घ्यायची आहे रफ पेपरवरती बरोबर ते काढलात तर व्यवस्थित जाईल एफ जी एच आय जे के एल एम एन ओ पी क्यू आर एस टी यू व्ही डब्ल्यू एक्स वाय झेड ठीक आहे बघा आता बी दिलेला आहे बी एक दिलेला आहे त्यानंतर ई e दिलेला आहे राईट त्यानंतर एच दिलेला आहे राईट त्यानंतर के दिलेला आहे एन दिलेला आहे समजते का दोन दोन अल्फाबेटचे गॅप्स तुम्हाला बघायला मिळतील है ना आता इथे हे दोन गॅप घ्या आणि पुढचं काय आहे क्यू आहे आहे का ऑप्शन मध्ये क्यू आहे ऑप्शन बी हा करेक्ट आन्सर असणार आहे कळालं ऑप्शन बी हा करेक्ट आन्सर आपल्याला मिळालेला आहे कारण प्रत्येक अल्फाबेट मध्ये दोन दोनच्या गॅपने आपल्याला अल्फाबेट घ्यायचा आहे मग एनच्या दोन गॅपने एन ना ओ आणि पी हा काढला तर पुढचा येतो क्यू आणि क्यू हे आपलं राईट आन्सर आहे पुढे बघा झेड डब्ल्यू टी क्यू आणि क्वेश्चन मार्क आता आपल्याला अल्फाबेट्स लागतील राईट अल्फाबेट सोबत एक काम तुम्ही हे करू शकता की त्यांच्यासोबत नंबर सुद्धा तुम्ही लिहून घ्या तिथेच ठीक आहे म्हणजे तुम्हाला व्यवस्थितपणे कळेल कारण का काही वेळा आकडा जो आहे म्हणजे अंक जे आहेत त्याच्यानुसार सुद्धा आपल्याला अल्फाबेटमध्ये डिफरन्स काढायला सांगतात काढायला नाही सांगत ऍक्च्युली तिथे दिलेला असतो आपल्यालाच तो, तो काढावा लागतो आणि राईट आन्सरपर्यंत पोचावं लागतं राईट त्यामुळे हे आकडे जर तुम्ही व्यवस्थितपणे काढून घ्याल तर त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे ठीक आहे ट्वेंटी सिक्स अल्फाबेट बघा आता झेड डब्ल्यू टी क्यू पहिलं तर घेतलेला आहे झेड त्यानंतर डब्ल्यू त्यानंतर टी आणि घेतलेला क्यू असं जर बघायला गेलं तर आपल्याला दोन दोनच्या गॅपने दिसतोय बरोबर आणि तेच जर आपण अल्फाबेटिकल सोडून न्यूमरिकलने जर बघितलं तर आपल्याला काय दिसतंय सव्वीस पंचवीस चो सॉरी हा सव्वीस दिलेला आहे पंचवीस चोवीस तेवीस राईट त्यानंतर बावीस एकवीस वीस वा घेतलेला आहे म्हणजेच सव्वीस वाकडा आपण घेतलेला आहे जर मायनस तीन केलं तर किती होत तेवीस होत तेवीस वाकडा कुठलाय डब्ल्यू तेवीस मधून परत तीन गेले तर किती उरतात वीस होतात वीस वाकड कुठलाय टी राईट वीस मधून तीन जर गेले तर किती होतात सतरा होतात वा आकडा कुठलाय क्यू राईट मग त्याचप्रमाणे जर सतरा मधून तीन आपण मायनस केले तर किती होतात चौदा होतात चौदा वा आकडा आहे एन त्याचप्रमाणे अल्फाबेटिकल जर बघितलं तर दोनच्या गॅपने बरोबर येतोय ठीक आहे मग एन जो आहे तो आपला राईट आन्सर असणार आहे समजलं सो हे महत्वाचं आहे हे असायला पाहिजे नंबर्स आणि अल्फाबेट्स दोन्ही काढलं तर सोयीस्क ठरत आता हा प्रश्न बघा न्यूमरिकल आहे तीन नऊ सत्तावीस एक्क्याऐंशी असं आकडा दिलेला आहे ते क्वेश्चन मार्क दिलेला आहे ठीक आहे आता तीन आणि नऊ याच्यामध्ये किती गॅप आहे सहाचा गॅप आहे सत्तावीस आणि नऊ हा गॅप थोडासा मोठा झालेला आहे है ना त्यामुळे इथे गुणाकार येईल असं करेक्ट आपल्याला दिसतं सरळ सरळ दिसतं कारण बघा तीनला जर तीन ने गुणलं तर नऊ येत ठीक आहे नऊ ला जर तीनने गुणलं तर सत्तावीस येतं बरोबर आहे सत्तावीसला तीन ने गुणलं तर किती येतं एक्क्याऐंशी येतं त्याचप्रमाणे जर आपण एक्क्याऐंशी ला तीनने गुणलं तर काय होईल तीन एक तीन तीन आठ ते चोवीस लक्षात आन्सर आहे ऑप्शन बी तीनशे सॉरी दोनशे त्रेचाळीस आलं लक्षात तीन ने गुणायचं आहे बघा फरक कसा आलाय है? है ना तीनच्या पाड्यामध्ये 9 येतं काय येतं नऊच्या पाड्यामध्ये सत्तावीस येतं येतं सत्तावीसच्या पाड्यामध्ये एक्क्याऐंशी येतं ठीक आहे एक्क्याऐंशी गुणलेले तीन म्हणजे प्रत्येक ठिकाणी तीन ने गुणलेलं हे आपल्याला दिसलं त्यामुळे एक्क्याऐंशीला सुद्धा आपण तीनने गुणले तर आपल्याला उत्तर येतं दोनशे त्रेचाळीस ठीक सा, आहे ठीक आहे बघा अगोदर गॅपच बघायचा गॅप जर खूप मोठा दिसत असेल तर सरळ गुणाकार किंवा बाकीच्या गोष्टीकडे वळायचंय जास्त वेळ नाही घालायचा ठीक आहे सात चौदा अठ्ठावीस छप्पन ठीक आहे याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा सातच्या पाड्यामध्ये चौदा येतं का येतं सातला कितीने गुणल्यानंतर चौदा येतं दोनने ठीक आहे पुढे आहे अठ्ठावीस राईट मग चौदाला जर दोनने गुणलं तर अठ्ठावीस येतं का येतं राईट याचा अर्थ असा आहे की बहुतेक प्रत्येक संख्येला दोनने गुणलेलं आहे अठ्ठावीसला दोन ने गुणून बघा छप्पन येतं का बेटीस सोळाला सहा आता बे एक एक चार आणि एक पाच छप्पन ठीक आहे आता छप्पनला जर आपण दोनने गुणलं तर काय येईल बेसक्क बारा आणि एक बेपंच दहा आणि एक अकरा एकशे बारा आन्सर आहे ऑप्शन सी ठीक आहे आन्सर आहे सी एकशे बारा ठीक आहे अगोदर गुणाकार करू बघा संख्या मोठी असली की पहिला गुणाकार करायचा लगेच आपल्याला उत्तर दिसून येतं पुढे बघा चार सहा नऊ तेरा अठरा आणि क्वेश्चन मार्क असं आपल्याला दिलेलं आहे ठीक आहे चार सहा नऊ तेरा अठरा आता गॅप किती आहे याच्यामध्ये दोनचा गॅप आहे सहा आणि तीन मध्ये नऊ मध्ये कितीचा गॅप आहे तीनचा गॅप आहे ठीक आहे नऊ आणि तेरामध्ये कितीचा गॅप आहे चारचा गॅप आहे तेरा आणि अठरामध्ये पाच चा गॅप आहे चा आता इथे सहाचा गॅपनं जर संख्या बघितलं मग अठरा प्लस सहा जर केलं तर किती होईल चोवीस होईल बरोबर सो चोवीस हे आन्सर असणार आहे गॅप छोटा असेल तर कंटिन्यू करायचा मोठा असेल तर सोडून द्यायचं गुन्हाकाराकडे बघा वळायचं लगेच ठीक आहे बघा आता इथे एकशे एकवीस एकशे चव्वेचाळीस एकशे एकोणसत्तर एकशे शहाण्णव ठीके एकशे एकवीस आता अशी तीन संख्या जर असले तर मोस्टली हे काय असतं मोस्टली नाइंटी पर्सेंट चान्सेस असतात तीन अंकी संख्या मोठ्या असल्या तर हे कुठल्या ना कुठल्या संख्येचं वर्ग असतो ठीक आहे आणि आपल्याला त्यानुसार पुढे वळायचं असतं अलग लक्षात आता एकशे एकवीस कोणाचा वर्ग आहे अकराचा वर्ग आहे एकशे चव्वेचाळीस बाराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर कौन कोणाचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर तेराचा वर्ग आहे हा आहे चौदाचा वर्ग बरोबर आहे की रे चौदाचा वर्ग आहे मग पंधराचा वर्ग किती आहे पंधराचा वर्ग किती आहे दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस आहे का ऑप्शन मध्ये आहे अरे लक्षात तीन अंगी संख्या असली तर मोस्ट ऑफ द टाइम तो कुठल्या ना कुठल्या संख्येचा वर्ग असतो आणि त्याचं वर्गमुळे आपल्याला ओळखायचं असतं नाहीतर आपल्याला पुढचा वर्ग कशाचा आहे हे ओळखायचं असतं ठीक आहे पुढे लेटर सिरीज आहे ए सी एफ जी जे ओ आणि क्वेश्चन मार्क इथं दिलेला आहे या ठिकाणी काही यू टी व्ही एस चारपैकी काय येणार आहे ठीक आहे बघा अगोदर याच्यामध्ये काय फरक आहे बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला अगोदर तर हे घ्यावं लागेल ए बी सी डी ठीक आहे यामध्ये ए घेतलेला आहे सी घेतलेला आहे एफ घेतलेला आहे त्यानंतर जे घेतलेला आहे आणि ओ घेतलेला आहे ठीक आहे गॅप किती आहे एक चा गॅप आहे त्यानंतर इथे एक दोन दोनचा गॅप आहे पुढे एक दोन तीनचा गॅप आहे पुढे एक दोन तीन चारचा गॅप आहे समजते का एक चा गॅप दोनचा गॅप तीनचा गॅप चारचा गॅप पुढे पाचचा चा गॅप असायला पाहिजे मग इथून पुढे पाच मोजा बरं एक दोन तीन चार आणि पाच यू ठीक आहे ऑप्शन ए यू हे करेक्ट आन्सर आहे यू ऑप्शन ए याचं करेक्ट आन्सर आहे कारण का इथे आपण जेव्हा अल्फाबेट असं आपण काढून घेतो तेव्हाच आपल्याला हे सोपं जाणार आहे अदरवाईज आपण एक एक मोजत बसलो तर खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये त्यामुळे हे अगोदरच काढून घ्याल तर बेस्ट होईल रफ जागेमध्ये लक्षात प्रत्येक ठिकाणी सिक्वेन्सली गॅप घेतलेला आहे या ठिकाणी एक दोन तीन चारचा गॅप लिहिलेला आहे पुढे पाचच्या ने आपल्याला यू आन्सर आलेला आहे जेड एक्स यू क्यू आणि क्वेश्चन मार्क त्यासाठी आपल्याला अल्फाबेट्स लागतील काय काय घेतले बघा सेट घेतलेला आहे एक्स घेतलेला आहे यू घेतलेला आहे त्यानंतर क्यू घेतलेला आहे आणि पुढे काय असणार आहे गॅप किती आहे एक त्यानंतर इथे दोन त्यानंतर इथे एक दोन तीन आता पुढे चारच्या गॅपने घेऊया का आपण एक दोन तीन आणि चारच्या गॅपने एल यायला पाहिजे एल आहे का आहे ठीक आहे एल ऑप्शन आपला करेक्ट येणार आहे बघा ज्या ज्या गोष्टी आपण आज बघितलेल्या आहेत प्रश्नामध्ये याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच विचारणार नाही गॅरंटीने मी तुम्हाला सांगू शकतो कारण याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये बघायला मिळतात आणि अशाच टेक्निक्स वापरून तुम्ही उत्तर लिहायचे आहेत द्यायचे आहेत ठीक आहे कारण एबीसीडी हे अगोदर तुम्ही काढून घ्याल तर तुम्हाला सोपं जाणारे यामध्ये गॅप ओळखायला मग तो गॅप कशाने आलाय बेरीजने आलाय ने आलाय गुन्हाकाराने आलाय की भागाकाराने आलाय की कशाचा वर्ग आहे या सर्व गोष्टी तुम्हाला कळणार आहेत ठीक आहे सो हे टेक्निक्स वापरा तुम्हाला सोपं जाईल सो बघा काय विचारले तीन आठ पंधरा चोवीस पस्तीस असा अंक आपल्याला दिलेला आहे ऑप्शन्स आहेत फोर्टी फोर फोर्टी सिक्स फोर्टी एट फिफ्टी मग या क्वेश्चन मार्कच्या जागी या ऑप्शन्स पैकी कुठलं ऑप्शन ये ठीके तर यामध्ये येईल ऑप्शन तुमचा सी अठ्ठेचाळीस कसा येईल बघा काय दिलं या ठिकाणी तीन आणि आठ तीन आणि आठ मध्ये कितीचा फरक आहे पाच चा फरक आहे आठ आणि पंधरा मध्ये कितीचा फरक आहे सातचा फरक आहे पंधरा आणि चोवीस मध्ये कितीचा फरक आहे नऊचा फरक आहे चोवीस आणि पस्तीस मध्ये कितीचा फरक आहे अकराचा फरक आहे बरोबर आता जर तुम्ही व्यवस्थितपणे या चार संख्यांना बघाल बरोबर ना या चार संख्यांना बघाल तर हे ऑड डिफरन्स आहे ऑड नंबर आहेत बरोबर ना पाच सात नऊ अकरा मग याच्या पुढे ऑड नंबर तर यायला पाहिजे आपला तेरा मग पस्तीस आणि तेरा किती होतात पाच आणि तीन आठ तीन आणि एक चार फोर्टी एट हल् लक्षात सो अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे बघा ज्या पद्धतीने मी तुमचं हे प्रकारचे जे प्रश्न सोडवतो आहे या पद्धतीनेच तुम्हालाही सोडवायचं आहे कारण या पद्धतीच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाम मध्ये दुसरं काहीही विचारलं जात नाही सो ज्या ज्या पद्धती आपण शिकतो आहोत त्या सगळ्या पद्धती तुम्हाला लक्षात ठेवायचं आणि एक्झामिनेशन मध्ये अप्लाय आहे तुम्हाला कोणीही मार्क्स मिळवण्यापासून अडवणार नाही मार्क्स तुमचे फिक्स म्हणजे फिक्स तुम्हाला मिळणार ठीक आहे आणखीन प्रश्न बघा पुढचा प्रश्न, प्रश्न काय म्हणतोय आपल्याला अंक दिलेले आहेत दहा बारा सोळा अठरा बावीस आणि चोवीस दिलेले आहेत यामध्ये फरक बघा मध्ये किती मिसळल्यानंतर बारा होतात दोन मिसळल्यानंतर बारामध्ये किती मिसळल्यानंतर सोळा होतात तर चार मिसळल्यानंतर बरोबर आहे ना सोळामध्ये किती मिसळल्यानंतर अठरा होतात बघा सोळा सतरा आणि अठरा अठरामध्ये किती मिसळल्यानंतर बावीस होतात तर चार मिसळल्यानंतर बावीस मध्ये किती मिसळल्यानंतर चोवीस होतात तर दोन मिसळल्यानंतर दोन चार दोन चार दोन, दोन। आणि ते चार जर समजा आलं तर चोवीस प्लस चार किती होतात अठ्ठावीस होतात राईट आन्सर आहे आपला सी अठ्ठावीस समजलं सगळ्यात आधी तुम्हाला एकच आहे डिफरन्स किती आहे हे बघायचं ठीक आहे म्हणजे मोस्ट ऑफ दी तसेच प्रश्न असू शकतात सो डिफरन्स अगोदर बघितलं की आपल्याला so आप त्यामधला एक्झॅक्टली exactly काय आपल्याला मिसिंग आहे किंवा काय गोष्टीने किंवा कुठल्या क्रमाने ते लागलेलं आहे ते लगेचच कळून जातात ठीक आहे पुढील प्रश्न बघा दोन नऊ चार तेरा आठ एकवीस सोळा असं दिलेला आता चढत्या किंवा उतरत्या क्रमानुसार तर आपल्याला संख्या दिलेल्या आहेत का नाही ठीक आहे आता जर तुम्ही व्यवस्थितपणे इथे गॅप बघाल तर आपल्याला दिसेल किती आले दोन त्यानंतर गॅप सोडून चार गॅप सोडून आठ गॅप सोडून सोळा बरोबर म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय केलं दोनने गुणलेलं आहे ना आता दोन आलं दोन गुणिले दोन चार है ना चार गुणिले दोन आठ आठ गुणिले दोन सोळा बरोबर मग मा क्वेश्चन मार्कच्या ठिकाणीच आहे आपल्याला क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी जर बघायला गेलं तर आपल्याला या संख्या ग्रहित धराव्या लागतील ठीक आहे बघा नऊ प्लस चार किती येतं तेरा है तेरा प्लस आठ किती येतं एकवीस येतं बरोबर मग सो एकवीस प्लस सोळा केलं तर आपल्याला ही संख्या मिळणार आहे बरोबर आहे ना एकवीस प्लस सोळा जर केला आपण तर आपल्याला ही संख्या मिळणार आहे तर एकवीस प्लस सोळा किती होतं सहा एक सात दोन आणि तीन सदतीस राईट आन्सर आहे ऑप्शन डी बरोबर एकवीस प्लस सदतीस केलं आपण सॉरी एकवीस प्लस सोळा आपण केलं तेव्हा आपल्याला मिळाले सदतीस ही संख्या बघा या ठिकाणी आपण जे केलेलं आहे की अगोदर तर गॅप शोधायचं म्हटलं तर आपल्याला एक तर चढत्या क्रमानुसार किंवा उतरत्या क्रमानुसार आपल्याला संख्या लागते बट या ठिकाणी गोष्ट कशी आहे दोन मग संख्या चढलेली आहे परत उतरलेली आहे चढलेली आहे उतरली आहे चढलेली उतरलेली आहे बरोबर मग आपल्याला एक एक गॅप शोधायचं याच्यामधला आता हा गॅप आपण कन्सिडर नाही करायचा मग दोन मग चार मग एक गॅप सोडून आठ मग एक गॅप सोडून सोळा ठीक आहे बरोबर ना प्रत्येक ठिकाणी काय केलंय गुणिले दोन केले बे दोन्ही चार चार दोन्ही आठ आठ दोन्ही सोळा बरोबर तेव्हा या संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत मग उरलेल्या संख्या ज्या आहेत त्या ठिकाणी काय केलेल्या या दिलेल्या त्याच्या बाजूच्या संख्येलाच ऍड केलेला आहे म्हणजे नऊ आणि चार किती तेरा बरोबर तेरा आणि आठ किती एकवीस एकवीस आणि सोळा किती तर लक्षात त्यानंतर सोळा आणि सदतीस किती म्हटलं असतं तर त्याच्या पुढची संख्या आली असती सो अशा पद्धतीने आपल्याला सदतीस हे आन्सर मिळत आहे आपण गॅप तेव्हाच काढू शकतो जेव्हा संख्या चढत्या किंवा उतरत्या क्रम क्रमाने असेल आलं लक्षात तेव्हाच आपल्याला व्यवस्थितपणे गॅपचा आन्सर शोधता येतो पुढे सहा सात नऊ बारा सोळा एकवीस अशी संख्या दिलेल्या आहेत आणि क्वेश्चन मार्क्सच्या का ठिकाणी काय आहे हे आपल्याला सांगायचं आहे नीड बघा सहा आणि एक सात सात आणि दोन नऊ नऊ आणि तीन बारा बारा आणि चार सोळा सोळा आणि पाच एकवीस एकवीस आणि सहा किती होईल मग सत्तावीस ऑप्शन सी सोपा होता है, है ना एकदम सोपा होता सहा सात नऊ बारा सोळा एकवीस असं दिले असं जर आपण डायरेक्टली बघायला गेलो तर आपल्याला अवघडच वाटणार आहे पण त्यामध्ये काय झालेलं बघा सहा आणि सात मध्ये एक चा गॅप आहे सात आणि नऊ मध्ये दोन चा गॅप आहे नऊ आणि बारा मध्ये तीनचा गॅप आहे बरोबर बारा आणि सोळा मध्ये चारचा गॅप आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्लस प्लस करत गेलेला आहे किंवा गॅप म्हटलं तरी चालेल आज लक्षात गॅप म्हणा किंवा प्लस प्लस म्हणा तसही चालतं आ लक्षात पुढे बघा चौदा अठ्ठावीस वीस चाळीस बत्तीस असं दिलेलं आहे ठीक आहे व्यवस्थित जर बघाल तर चौदाच्या पाड्यामध्ये अठ्ठावीस येतं का येत चौदा गुणिले दोन अठ्ठावीस ठीक आहे अठ्ठावीस मधून आठ मायनस केले तर वीस होतात करेक्ट परत वीसच्या पुढे चाळीस दिलेला आहे म्हणजे वीस गुनिलेले दोन केलेले आणि चाळीस आलेले आहे त्यानंतर चाळीसच्या पुढे बत्तीस आहे म्हणजे चाळीस मधून परत आठ मायनस केले आणि बत्तीस आलेलं आहे ना मग याच्या पुढे काय असायला पाहिजे याच्या पुढे पण जर आपण व्यवस्थितपणे सिक्वेन्स लावला तर गुणिले दोन केला तर किती येतं चौसष्ट येतं चौसष्ट हे राईट आन्सर येणार आहे हे ना असा क्रम आपल्याला या नंबर सिरीजच्या प्रश्नामध्ये दिलेला आहे या क्रमानुसारच आपल्याला काय करायचं अगोदरचे दोन तीन जरी क्रम आपल्याला समजले तर पुढचा क्रम कशा पद्धतीने सॉल्व्ह केलेला आणि अंक आलेला आहे हे आपल्याला कळून जात ठीक आहे पुढचा आता लेटर सिरीजचा आपल्याला प्रश्न आलेला आहे बीई जे क्यू आता मी नेहमी तुम्हाला सांगतो की लेटर सिरीजचे प्रश्न असतात म्हणजे असतातच तो त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी परीक्षेमध्ये काय करायचं एबीसीडी काढून घ्यायचं आणि त्यासोबतच नंबर सुद्धा असले पाहिजेत ठीक आहे या ठिकाणी मी चार्ट तुमच्यासाठी घेऊन ठेवलेला आता परत इथं लिहून ठेवणं आणि नंबर देणं आपल्यासाठी थोडस टाइम खर्चिक होऊ शकतं सो नंबर्स आणि अल्फाबेट्स मी या ठिकाणी घेतलेले पहिले घेतलेला आहे बी दोन ई पाच त्यानंतर जे दहा आणि त्यानंतर क्यू कुठे आहे सतरा ठीक आहे दोन पाच दहा सतरा तुम्ही व्यवस्थित बघाल तर या ठिकाणी दोन दोन संख्याचा गॅप आहे किंवा दोन दोन अल्फाबेटचा गॅप आहे सॉरी प्रत्येक ठिकाणी दोन दोन वाढत गेलेले बघा जसं की इथे दोन संख्याचा गॅप आहे तसंच इथे पुढे त्यामध्ये ऍड केलेले दोन म्हणजे याच्यामध्ये दोन ऍड केले के तर चार ठीक आहे याच्यामध्ये परत दोन ऍड केलेले आहेत तर इथं सहा अल्फाबेटचा गॅप आहे याच्यामध्ये पुढे जर दोन ऍड कराल तर इथे आठ अल्फाबेट्स किंवा आठ अंकाचा गॅप आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्याला आपल्या राईट आन्सर पर्यंत पोहोचता येईल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि हा नववा झेड तो राईट आन्सर काय येणार ऑप्शन डी ठीक आहे त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की संख्या आणि अल्फाबेट हे दोन्ही एकत्र पाहिजे तेव्हाच तुम्हाला व्यवस्थित समजेल आता बी आपल्याला दिला होता ई दिलेला आहे जे दिलेला आहे आणि क्यू दिलेला आहे आणि त्याच्या पुढे क्वेश्चन मार्क दिलेला आहे की कुठली संख्या येईल आपण अल्फाबेट्स नुसार केलं तरी आपल्याला कळेल पण तिथे संख्या नसल्यामुळे आपल्याला संख्या प्रत्येक वेळी लिहून ठेवावं लागेल राईट लिहून ठेवून कॅल्क्युलेशन करावं लागेल त्यामुळे त्यामध्ये जास्त खर्च होऊ शकतो कशाचा खर्च टाइमचा खर्च होऊ शकतो सो नंबर जर व्यवस्थितपणे असतील तर तिथे काहीच अडचण कमीत कमी, -कमी वेळेमध्ये तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल राईट बघा आणखीन प्रश्न बघूया झेड वाय डब्ल्यू टी पी अँड क्वेश्चन मार्क राईट पहिलं गेलेलं आहे झेड राईट वाय डब्ल्यू त्यानंतर टी आणि त्यानंतर पी अलग लक्षात एक चा गॅप आहे दोनचा गॅप आहे तीनचा गॅप आहे मग इथे चारचा गॅप यायला पाहिजे आणि के आन्सर यायला पाहिजे के ऑप्शन मध्ये आहे सो के इज द करेक्ट आन्सर ओके के इज द करेक्ट आन्सर जर आपण अल्फाबेट काढले नसते तर हे सोपं झालं असतं का मला तुमच्यासाठी हा प्रश्न आहे मला याचा आन्सर द्या जर अल्फाबेट्स जर नाही काढले आपण तर आपल्याला सोप्या पद्धतीमध्ये हे प्रश्न सोडवता येतील का ठीक आहे हो की नाही मला त्याचा राईट आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगा पुढे ए झेड सी एक्स ई वी जी क्वेश्चन मार्क आता हा थोडासा वेगळा आगळा वेगळाच वाटतोय नाही का आता पहिलं दिलेला आहे ए त्यानंतर दिलेला आहे झेड त्यानंतर दिलेला आहे सी आणि त्यानंतर दिलेला आहे एक्स राईट त्यानंतर दिलेला आहे ई आणि त्यानंतर आलेलं आहे व्ही आता समोरून आणि मागून एक एकच्या गॅपने अल्फाबेट सिलेक्ट करत गेलेले आहेत बरोबर आहे की नाही है ना सिलेक्ट करत गेलेले आहेत बरोबर त्याच्यानंतर बघा व्हीच्या नंतर घेतलेलं आहे जी आणि तो आता एकचा गॅप जर घेऊन म्हटलं तर आपल्याला टी यायला पाहिजे टी मध्ये आहे ऑप्शन ए तर बघूया राईट आन्सर काय एक्झॅक्टली ऑप्शन टी सॉरी ऑप्शन ए टी हे करेक्ट आन्सर आलेलं आहे हे ना पुढून एक एकच्या गॅपने आणि मागून एक एकच्या गॅपने संख्या घेत गेलेली आहे अल्फाबेट घेत घेतलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला काय झालेलं आन्सर मिळालेला आहे ते कधी शक्य आहे जेव्हा आपल्याला हे असे अल्फाबेट काढून अंकासोबत काढून ठेवता येईल तेव्हाच पुढे डी एच एम एस क्वेश्चन मार्क ठीक आहे सगळ्यात महत्त्वाचं घेऊया अगोदर पहिले घेतलेलं आहे डी त्यानंतर एच त्यानंतर एम आणि त्यानंतर एस गॅप बघा घेते तीन त्यानंतर हे दोन आणि दोन चार त्यानंतर एक दोन तीनच्या पाच है ना म्हणजे तीन चार पाच आणि ते सहाचे गे आपण जर म्हटलं म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा तर झेड यायला पाहिजे ऑप्शन मध्ये झेड आहे का आहे सो राईट आन्सर ऑप्शन बी यायला पाहिजे ऑप्शन बी, बी इज द करेक्ट आन्सर आहे अल्फाबेटिकल अशा पद्धतीने सोडवायचं आहे आणि हा शेवटचा प्रश्न के एम एल एन एम ओ आणि क्वेश्चन मार्क बघा पहिलं काय आहे के ठीक आहे त्यानंतर एम त्यानंतर एल है ना त्यानंतर एन बरोबर त्यानंतर परत एम आणि ओ राईट याच्यानंतर उलट घ्यायला पाहिजे मला वाटतं एन यायला पाहिजे कसं अगोदर के घेतलेला आहे ठीक आहे त्यानंतर एक गॅप सोडून त्यांनी एम घेतलेला आहे राईट right. एम नंतर परत रिटर्न आलाय त्याच्या बाजूचं घेतलेला आहे एल राईट right. एल नंतर एक गॅप सोडून एन घेतलेला आहे त्याच्यानंतर एक संख्या मागची म्हणजे एम घेतलेला आहे परत एन एन वरून काय केलेलं आहे एम घेतलेला आहे राईट एम right. वरून परत एक गॅप सोडून ओ वरती गेलेला आहे आणि ओ नंतर मग एक बाजूची संख्या म्हणजे एन असायला पाहिजे तर राईट आन्सर काय यायला पाहिजे ऑप्शन ए एन आन्सर यायला पाहिजे काय केलेलं आहे एक गॅप सोडून ना आता इथे एक संख्या आहे इथे एक संख्या आहे त्याच्यामधला एक गॅप सोडून ही संख्या निवडलेली आहे समजा इथे काय आहे पी आहे ठीक आहे मग त्याच्या बाजूला ओ आहे राईट आणि इथे काय आहे एन आहे ठीक आहे मग एन आणि पी असं सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याच्या पुढे काय असेल मग इथे त्याच्या पुढे असेल पीच्या बाजूची म्हणजे ओ समजलं त्याच्या बाजूची पी ओ अशी संख्या असेल त्याच्यानंतर ओ पासून एक गॅप सोडून पुढची संख्या घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे घेतलेली आहे त्याच्या मागची संख्या एक एक च्या एक गॅप सोडून संख्या आणि त्याच्या बाजूची म्हणजे त्याच्या मागची संख्या तिथून परत एक गॅप सोडून पुढची संख्या त्याच्या बाजूची संख्या असा क्रमाने घेतलेला आहे त्यानुसार आपला राईट आन्सर येतं एन ठीक आहे सो दिस इज ऑल अबाउट टू डेस्ट सेशन आय होप तुम्हाला नंबर सिरीज आणि लेटर सिरीज आता समजलेली असेल ठीक आहे समजले नसेल आणखीन तुम्हाला यावरती प्रश्न हवे असतील तर मला सांगा मी तुम्हाला यावरती सेशन करून देईल ठीक आहे सो मच हॅव अ ग्रेट डे सी यू द नेक्स्ट सेशन